त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल. त्याच्यामुळे आपले सरन्यायाधीश आहेत गवई साहेब, त्यांना खरंच धन्यवाद द्यायचे. याला म्हणतात कर्तव्यदक्ष सरन्यायाधीश. खंडपीठ कुठलंही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला, ही मी हात जोडून विनंती करतो आहे. माणसं तर रोज काही ना काहीतरी चालूच आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा आणखीन चालू आहेत, पण आमचं लक्ष भरकटून कुठे नेलं जातंय? कबूतर. दुसरीकडे कुठे? कुत्र्यांकडे. म्हणजे आज मी येतं की दिल्लीमध्ये कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले की भटक्याकडा, मग त्याच्यावरती देशभरात ना तीव्र नाराजी आली. मग मला वाटतं मनेका गांधी म्हणाले की जर का असे कुत्रे पकडले तर दिल्लीमध्ये झाडावरती माकडं आहेत, ती खाली येतील. अहो ती माहीत ऑलरेडी संसदेत पोहोचलेत. नेहमी उपाय तसा व्हिडिओ गेल्या वर्षी जयराम रमेशने ट्विट केलेला आहे, खुर्चीवरती माकड बसले. त्या पलीकडे मी काय सांगू. पण विशेष म्हणजे आता येताना मी बातमी वाचली की आपले सरन्यायाधीश आहेत गवई साहेब, त्यांना खरंच धन्यवाद द्यायचे की देशभरातून भटक्या कुत्र्यांच्या त्या निर्णयाच्या विरोधात एक असं संतापाची लाट झाले आणि त्यांनी मत व्यक्त केले की जरी यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने या निर्णय दिलेला असला तर मी स्वतः त्यात लक्ष घालेन. याला म्हणतात कर्तव्यदक्ष सरन्यायाधीश. त्याच सरन्यायाधीशांना मी हात जोडून विनंती करतोय की आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावरती देशातली लोकशाही तडफडते. 3 वर्ष झाली, 4 वर्ष झाली, कधी प्राण सोडेल सांगता येत नाही. 1 झाले, 2 झाले, 3 झाले, आता आपण चौथे बसलेला आहात. त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल. त्याच्यामुळे कुठलंही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला, ही मी हात जोडून विनंती करतो आहे. हात जोडतोय. बाकी सगळे ठीक आनंदात चाललेलं आहे, नोकऱ्या नाही आहेत तरी सगळं चांगलं चाललंय, दम मानताय तरी सुद्धा सगळं चांगलं चाललेलं आहे. पेहलगामच्या हल्ल्याचं काय झालंय त्याची उत्तर द्यायला सरकारकडे सगळं चांगलं चाललंय. मतांची चोरी राहुल गांधींनी उघड केली तरी सगळं छान चाललंय. या सगळ्या छान चाललेल्या वातावरणात आपल्या राज्याची एक जी काही संस्कृती आहे, कारण आपण आता संस्कार संस्कृती हे शब्द इतिहास जमा व्हायला लागलेले आहेत. आजचा हा कार्य त्याच्यासाठी ठेवलाय. एक नवीन टीम या कार्यक्रमाची शिफारस मला संजय राऊत यांनी, त्याच्यामुळे हा कार्यक्रम आवडला नाही आवडला त्याला जबाबदार संजय राऊत असतील. नाही, आपण कार्यक्रम सुद्धा त्याच्याबद्दल ऐकला आणि आता मी गोखलेंचं त्यांचा सत्कार केला, कारण आपल्याला आता विसरत चालवलं एक एक संस्कृती पूर्वी होत्या सगळ्या गोष्टी. मग ते लक्ष्मी असायची, वासुदेवाची गाणी, पोतराजाची गाणी, यल्लम्मा देवीची गाणी, भलरी गीत, ही सगळी कोळी गीतं, कोकणातील लोकगीतं, ची गाणी, ही सगळी आता आपल्या कानाच्या वरती पडण्याचं बंदच झालेलं आहे. मध्ये जसं मार्मिकने जे काम केलं, व्यंगचित्राच्या माध्यमातून बाळासाहेबांनी काम केलं. व्यंगचित्र म्हणजे अडायचं नाही, तर मिश्किलपणे, मार्मिकपणे बरोबर समाजातली जी काही एक विकृती असेल, इष्ट प्रथा परंपरा असेल, त्याच्यावरती बोट ठेवायचं. आणि हेच काम आपल्या साधू संतांनी तेव्हा केलं. आणि ते जे भारूड आत्ता आपण आतमध्ये बोलताना बोललो ना, विंचू चावला कोणाला का कोणीच ऐकलेलं नाहीये. एकनाथांचं म्हणजे ह्या नाही, हऱ्या एकनाथांचं, तो त्या एकनाथाचं नाही, भारूड. आणि ते शाहीर साबळे गायचे तेव्हा चावला. आणि त्याच्यामध्ये ते शब्द आहेत काय ते, कामक्रोध, लोभ असणं, त्यातून माणसामध्ये अहंकार येतो आणि त्या अहंकाराने असा विंचूचा पिसा होतो की चुकीचे निर्णय घ्यायला लागतो. आणि मग त्याच्यावरती उतारा सुद्धा त्या एकनाथ महाराजांनी सांगितलंय, पूर्ण मागे सारा, म्हणजे अहंकार आहे ना, 56 इंचाची छाती, तिला जरा थोडी टाचणी मारा, तो गर्व तुमचा खाली, नाहीतर विंचू तुमचा, विंचवाचं विष असं चढेल की त्याचाच तुमचा बळी जाईल. पण या सगळ्या शिकवणी आम्ही मगाशी जे म्हटलं वासुदेवाची गाणी, आता पूर्वी एक पिक्चर आला होता दाम करी काम, तो सुद्धा कोणाला माहिती नसेल, माहिती आहे ना, त्याच्यावर एक गाणं होतं वासुदेवाची ऐका वाणी. हल्ली वासुदेवच दिसत नाही, वासुदेव वेगळे होते, नाक्यावरचे उभे राहणारे वासुदेव वेगळे असतात, त्यांची गाणी वेगळी, यांची गाणी वेगळी. पण त्यातलं गाणं म्हणतो वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे. आता हे पिक्चर काढलं असतं तर जगात नाही राम म्हटल्यानंतर जे काही नवं हिंदुत्ववादी आलेत, भोंदू हिंदुत्ववादी, त्यांनी बंदी घातली असती तिच्यावर. नाही म्हणतो, पण पुढचं वाक्य महत्वाचं आहे, तेच तर तुम्ही करताय, म्हणजे ते करताय दाम करी काम.